सीना नदीला आलेल्या महापुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील अनेक गावांना मोठ्या प्रमाणावर फटका बसला होता. आता पाणी ओसरल्यानंतर पूरग्रस्त भागात आरोग्याच्या समस्या वाढताना दिसत आहेत. ही बाब लक्षात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते नजीब शेख यांच्या पुढाकाराने दक्षिण सोलापुरातील राजूर गावात आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात 160हून अधिक ग्रामस्थांची आरोग्य तपासणी करण्यात आली. डॉक्टर अब्दुल हाफिज जुनेदी यांच्या टीमने ही तपासणी केली. उद्या मंगळवार आणि बुधवार रोजी हे शिबिर सुरू राहणार आहे. यावेळी राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी सभापती अशोक देवकते यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी घेतलेला हा उपक्रम ग्रामस्थांकडून कौतुकास्पद ठरला.
अजीत दादा पवार इनके आह्वान को प्रतिसाद देते हुए हम लोगों ने इस पूरग्रस्त गांव में जो कि पूरा पानी के नीचे डूबा हुआ था और डूबने के कारण लोगों को इसकी साथ पहले नहीं या फिर और कुछ बीमारी ना हो, इसलिए हम लोगों ने आज यहाँ पे आरोग्य शिविर आयोजित किया है अजीत दादा पवार गट इनके राष्ट्रवादी पवार गट इनके तरफ से। और हम लोगों ने इससे पहले भी वांगी गांव में आयोजन किया था आरोग्य शिविर को, और इसके आगे भी सीना नदी और भीमा नदी के लगत जो जितने भी गांव हैं वहाँ पे हम लोग और आरोग्य शिविर आयोजित करेंगे। और अगर सभी लोगों का हम लोगों को अच्छे से साथ मिलेगा तो इससे और अच्छा काम करके बताएंगे।
गेल्या 15 दिवसापासून आपण बघत असाल, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आर्थिक मदत आणि मुक्या जनावराला चारा असतील आणि अन्नाचे किट त्या ठिकाणी आमचे पक्षाचे सगळे पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी वाटप केलेलं आहे. नजीबबाईच्या माध्यमातून पहिल्यांदाच या ठिकाणी आरोग्य शिबिर या ठिकाणी होतो आहे. वांगी गावामध्ये शुक्रवार, शनिवार, रविवारी त्या ठिकाणी 3 दिवस आरोग्य शिबिर त्या ठिकाणी घेतलेलं आहे त्यांनी. नजीबबाईचं मत असं आहे की प्रत्येक लोकांनी, सामाजिक संघटना असतील, इतर पक्षातील लोक असतील, अन्नदान म्हणा, बाकीची सगळी मदत केलेली आहे, पण या पूर परिस्थितीमुळं संसर्गजन्य रोगला त्या ठिकाणी शेतकरी समोर जात असताना त्यांच्या आरोग्याची काळजी त्या ठिकाणी नजीबबाईंनी घेत असताना या ठिकाणी त्यांनी आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. भविष्य काळामध्ये शेतकरी बांधवांना जे जे संकट येईल त्या संकटला समोर जाण्याची शक्ती त्या ठिकाणी ईश्वर त्यांना देवो, पण मदत म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादाच्या नेतृत्वाखाली तत्पर राहील.
मी अशोक देवकते, माजी सभापती, जिल्हा परिषद सोलापूर, राजूर येथून बोलतोय. दक्षिण सोलापूर तालुक्यातील राजूर येथे सीना नदीच्या महापुरामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेतीचं नुकसान झालेलं आहे, परंतु शेतीबरोबर माणसाचे पुरामुळे पुराच्या माणसं सर्व दूषित झालेलं वातावरण. इथं आता बाजूला वास येऊ लागला शेतामध्ये. त्यामुळे मान्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर यांच्या वतीने नजीब शेख मित्रपरिवाराने आमचं राजूर गाव निवडलं, त्याबद्दल मी त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व नजीब शेख मित्रपरिवारांचा मी ग्रामस्थातर्फे आभार मानतो.